स्थावरादी.
आणि महाराज असतं तिथं स्वर्ग मिळाला, तिथं इथं दान दिल, धर्म असतं त्या ठिकाणी दिला नाही म्हणून महाराज असतं तिथं खायला काही भेटलं नाही. आणि लवकर पुण्याचा साठा असतं त्या स्वर्गामधून असतं त्या ठिकाणी महाराज असतं साठा संपतो. मग एकदा स्वर्गातला पुण्याचा साठा महाराज असतं त्या ठिकाणी संपला की मग मृत्यू लोकांमध्ये असतं जन्म घ्यावा लागतो. मृत्यू लोकांमध्ये जन्म घेतल्यावर हाच मानव देहामध्ये जन्म भेटले हे सांगता येत नाही महाराज असतं. मग कोणाचं तुम्ही काही महाराजा दहा पाच रुपये बुडवले असले, कोणाचं काही महाराज असतं त्या ठिकाणी चोरून आणलं असतं, कोणाचं महाराज असतं काही अमुक कामं केले असले तर त्या त्या कामाचा मोबदला म्हणून महाराज अस्त्र बुडवून ज्याचे पैसे बुडवले त्याच्या इथं बैलच व्हावं लागतं. मग बैल होऊन महाराज अस्त्र त्या ठिकाणी फेडावं लागतं. आणि महाराज ते दोन दिवस दोन तीन दिवसात भेटतं का? अह, आमच्या कीर्तनामध्ये एकदा असतं त्या ठिकाणी कुणी महाराजांना कथा सांगितली, सांगू का महाराज दोन मिनिटं? त्या ठिकाणी असतं काय म्हणू लागले, एक महाराज अस्त्र ग्रस्त होता, एक ग्रस्त होता, देव धर्मातला होता महाराज. भगवंताची शिवाची पूजा करण्यासाठी असाच शिवरात्री दिवशी निघाला देवाच्या पाया पडायला. त्यानं महाराज काय केलं, एक अस्त्र चलत चलत रिकाम्या हाताने कसं जावं, देवाला जाताना गुरुला भेटायला जाताना रिकाम्या हातानं जाऊ नये. मग तो काय म्हणला, देवाला आपण काहीतरी न्यावं. चलत चलत एक जणांचा गहू होता महाराज, गव्हाची ओमी फोडली आणि देवाला वाहण्यासाठी असले त्या ठिकाणी गेला. देवाला वाहण्यासाठी गेला, त्याला महाराज असले त्या ठिकाणी देवाला वाहिली. पण महाराज ज्या, ज्या शेतकऱ्याची ओमी तोडली ना, याच्याकडे काय देणं घेणं नव्हतं, पण तोडली देवाला वाहिली. मग याच महाराज अस्त्र देह अवसान झालं. त्याला त्या ओमीमुळे महाराज अस्त्र काय भेटलं, कैलास भेटला. कैलासाला हा गेला, कैलासामध्ये काही दिवस राहिला. तेव्हा देवाने सांगितलं, महाराज तुझ्यावरती आता एक जणाचं ऋण आहे, तेवढं ऋण नाही का तुला फेडायला जावं लागतं, तुला त्याच्या इथं जावं लागतं, त्याचं ऋण फेडावं लागतं, मग पुन्हा पण कैलासाला तू येशील. मग त्याला राहवलंच नाही. शंकराला म्हणला, भगवंता माझ्याकडे कोणाचं ऋण आहे, कशामुळे झालं? ते म्हणले माझं दर्शन करायला आलं येताना तू एक उभी तोडून आली होती एका शेतकऱ्याची, आणि ती मला वाहिलीस, मला वाहिलीस, मग त्याचं ऋण तुझ्यावरती झालं. तो म्हणला भगवंता मी तुम्हालाच वाहिली ना, मग काय झालं? ते म्हणला मला जरी वाहिली तरी तुझी नव्हती, त्या शेतकऱ्याची होती, मग तुला ते फेडावं लागल. मग त्याला फेडण्यासाठी महाराज त्या शेतकऱ्याचं बैल व्हावं लागलं, बैल व्हावं लागलं त्याला. बैल महाराज असतो त्या ठिकाणी झाला, बैल झाला, जन्मभर त्या शेतकऱ्याने तर काबाड कष्ट केले, म्हातारा झाला, म्हातारा होऊन महाराज असतो त्या ठिकाणी मेला. आणि त्या शेतकऱ्याला वाटलं आपल्यापासून लहानाचं मोठं हा वासरू महाराज असताना आपल्याच गायला झालं आणि आपल्याच गाय गायला होऊन आपल्या तिथं त्याने जन्मभर कार्य केलं आणि याला कसं असं फेकून द्यावं, आपल्याच वावरामध्ये टाकावं. मग त्यानं आपल्याच वावरामध्ये टाकलं. मग ते महाराज असताना पशु पक्ष्यांना असताना त्या ठिकाणी खाऊन घेतलं, हाडं मिळं इकडे तिकडे गेले, पण मुंडकं जशाला तसं राहिलं महाराज, त्याचं मुंडकं जशाला तसं राहिलं. मग या मालकाने ज्वारी पेरली, बैलाचं मुंडकं शेजारीच होतं. मग महाराज ते कंस लागतच ना तेव्हा पाखरं बसू नये, काही होऊ नये म्हणून बुजवणी लावतात. मग त्या मालकानं गड्याला सांगितलं, या बैलाचं मुंडकं असणार काठीला अडक, म्हणजे पाखरं बसणार नाही. तेव्हा ते महाराज मुंडकं काठीला अडकून असतं त्या ठिकाणी.
ठेवलं, मुडकं काठीला अडकून ठेवलं. बुरड्याच्या पुढे जेवारी झाली, खुडाय जेवारी आली, दहा पाच पोरं महाराज असताना त्या ठिकाणी आले आणि खट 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 कणस खुडायला लागले. सर्व जेवारी महाराज असताना खुडली, सर्व जेवारी खुडली आणि त्या मुंडक्या पुढे आणून नाही का गठुडे बांधू लागले. तेव्हा ते मुंडकं विचार करू लागलं, मी भगवंताला वाहण्यासाठी एक कोंबी असताना त्या ठिकाणी आणली आणि ती मी देवाला वाहण्यासाठी, आणि त्याच्यासाठी मला बैलाच्या जन्माला यावं लागलो, एवढं आयुष्य माझं गेलो तरी मला मुक्ती मिळालं. आणि हे तर महाराज असताना त्या ठिकाणी किती गटुडे बांधले ते ना, सर्व जेवारी असताना याला किती जन्म घ्यावं लागतील. मुंडकं हसलं महाराज, मुंडकं हसलं, मुंडकं हसलं, त्यांना वाटलं भूत आहे काय की, तसेच गटुडे महाराज असताना त्या ठिकाणी ठेवले आणि घरी पळून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी असताना त्या ठिकाणी मालक आला. मालकानं बघितलं महाराज असताना बैलाच्या मुंडक्या पुढे असताना त्या ठिकाणी दहा पाच गटुडे चोरानं चोर चोरानं नाही का खुडून त्यांना घेऊन जायचं होतं, पण हे या बुजवण्याला भेले, बुजवण्याला भेले आणि गटुडं सोडून महाराज असताना त्या ठिकाणी गेले. माझी जेवारी वाटले. तेव्हा त्या मालकानं सांगितले की महाराज तुझ्या योगानं माझं असताना त्या ठिकाणी इतकं चोरीला जायचं वाचलं, तू आतापर्यंत इथं माझ्यापाशी राहिला ना, काहीतरी तुझ्यावरती माझं ऋण असेल, जे काही माझं ऋण असेल ना ते फिटलं, तू मुक्त झालास. ते मालक म्हणल्यानंतर ते बुजवण्याचं मुंडकं खाली जमिनीवर ते पडलं, तेव्हा त्याला असणारी मुक्ती त्या ठिकाणी असणारी मिळाली. असं असणारे त्या ठिकाणी कार्य कशाबद्दल सांगू लागले, डबल एकदा ती ओळी घ्या म्हणू लागले.
होती दोह लोष्ट पाषाण क्रमी कीटकादी जाण कनिष्ठ लोक नामाभिधान याती असे.
आणि मग महाराज असताना त्या ठिकाणी काय होतं, स्वर्गाची प्राप्ती झाली. मग तसेच तितके दिवस तिथं स्वर्गात राहिला, पुन्हा मृत्यूलोकीमध्ये जन्म घ्यावा लागतो. जन्म कसा घ्यावा लागतो आता सांगितल्यासारखा महाराज असतो त्या ठिकाणी. कोणाचं महाराज असतं त्या ठिकाणी, कोणाच्या इथं कुत्रं व्हावं लागतं, कोणाच्या इथं बैल व्हावं लागतो, कोणाच्या इथं मनुष्य व्हावं लागतो, कोणाला मनुष्याचा मिळतो, कोणाला मिळत नाही. कीटक, मुंगी, साप, पेंडू, जसं जसं कर्म असेल तसं महाराज असतं त्या ठिकाणी या पृथ्वी तलावरती असताना जन्म घ्यावा लागतो आणि तेच पुन्हा मरायचं, पुन्हा जन्मायचं, पुन्हा मरायचं, पुन्हा जन्मायचं, असं कार्य त्या ठिकाणी होतं. असं मी ऐकलंय. कुणाच्या मुखामधून? तुमच्या मुखामधून. कोण बोलतंय? काशीबा गुरव असतं त्या ठिकाणी बोलू लागले.
कनिष्ठ लोक मृत्यू लोक काशीबास नावडेचो.